तर भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ह्या स्पर्धा होत आहेत. ह्या ठिकाणी जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना ही शिवसेनेची संघटना आहे आणि ह्या शिवसेनेच्या संघटनेतून उद्या सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि नऊ तारखेला आमच्या पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत.
तर किती दिवस ह्या स्पर्धा चालणार आहेत आणि किती संघ याच्यामध्ये सहभागी होणार आहेत?
ही स्पर्धा चार तारखेपासून चालू होईल सन्माननीय खासदारांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि नऊ तारखेला सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवशी ही स्पर्धा समाप्त होईल. या स्पर्धेसाठी एकूण अडीचशे संघ ठाणे जिल्ह्यातून आणि इतर ठिकाणाहून आलेले आहेत. महाराष्ट्र राज्यस्तरीय ही स्पर्धा आहे आणि विशेष बाब म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शाळा, जवळजवळ सर्व शाळा या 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 स्पर्धेमध्ये येत आहेत आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी त्यांच्या नाश्त्यापासून, त्यांच्या जेवणापासून आणि मेडि मेडिकल उपलब्धता त्यांना दिलेली आहे. या अगोदर ही स्पर्धा ठाणे जिल्ह्यामध्ये होत होती, परंतु आम्ही त्यांना कळवा शिवसेनेच्या वतीने विनंती केली की ही स्पर्धा आपल्या कळव्यामध्ये हा कबड्डीचा थरार जो ठाणे जिल्ह्यात होत होता, ठाणे आपल्या तलावपालीच्या तिथे होत होता, तो कळव्यातील लोकांना दिसावा आणि ठाणे जिल्ह्यातील जे कुमार गटातून किंवा ओपनमधून जी मुलं खेळणार आहेत ते या चांगल्या स्पर्धेतून कुठेतरी आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव उंचावतील आणि ह्या स्पर्धेचं नाव उंच करतील, त्याचप्रमाणे देशाचं नाव उंच करतील अशा हेतूने या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
तर विजेत्या संघांचं पारितोषिक स्वरूप काय असणार आहे?
भव्य दिव्य अशी ही स्पर्धा आहे आणि जवळजवळ सहा लाख रुपयांचं पारितोषिक या विविध गटांना आम्ही देण्याचं ठरवलेलं आहे.
कोण कोण मुख्य अतिथी इथे येणार उपस्थित राहणार?
कबड्डी क्षेत्रातील मान्यवर मंडळी, अर्जुन अवॉर्ड विनर, शिवछत्रपती विजेते आणि त्याचप्रमाणे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि या ठाणे जिल्ह्यातील मान्यवर मंडळी या ठिकाणी येणार आहेत.
तर संघाची निवड पूर्ण झालेली आहे का तुम्ही आता आवाहन करणार आहे काय संघांना?
दरवर्षी शाळेतले संघ हे फिक्स असतात. व्यावसायिक संघांमध्ये पुरुष अ आणि महिला अ गट जे ओपन आहेत त्या ओपन संघांना आम्ही निमंत्रण केलेलं आहे. जवळजवळ ऐंशी ओपन संघ या ठिकाणी खेळतील.
सर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले त्यावेळेला ह्या स्पर्धेचं नाव मुख्यमंत्री चषक स्पर्धा, कबड्डी स्पर्धा असं ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर कालांतराने मुख्यमंत्र्यांचं डेप्युटी सीएम झाले आणि आता लोकनाथ चषक. नेमकं नाव बदल करण्यामागचं कारण काय संघटनेचं?
याच्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस तो चषक लोकनाथ चषकच होता, कारण आमचे साहेब हे अनाथांचे नाथ आणि जो गरिबांना हात देतो ते लोकनाथ आहेत. आणि म्हणून ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस तो तो चषक हा मुख्यमंत्री चषक लोकनाथ म्हणूनच ओळखला जायचा. आणि ज्यावेळेस ते आता डेप्युटी सी एम आहेत ते स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन असं स्वतःला समजतात. त्यामुळे हा लोकनाथ चषक आहे आणि हा तेवढ्याच ताकदीने नेहमीच्या जल्लोषात आणि उत्साहात पार पडेल.
जे खेळाडू येणार आहेत त्यांना काय आव्हान कराल आपण आपल्या माध्यमातून?
थरार झाला त्या त्यावेळेस ही आपली कबड्डीची पंढरी आहे. या महाराष्ट्रामधून अनेक खेळाडू देशाचं नेतृत्व केलेलं आहे. अशोक शिंदे घ्या, भावसार घ्या किंवा अभिलाषा म्हात्रे घ्या, अनेक खेळाडूंनी अर्जुन अवॉर्ड विनर घेऊन या देशाचं नेतृत्व केलेलं आहे. आमचा एकच उद्देश आहे की ज्यावेळेस या मातीमध्ये ही मुलं खेळतील तीच मुलं उद्या ह्या देशाचं, आपल्या राज्याचं नेतृत्व करतील. आणि हा एकच उद्देश घेऊन हा आम्ही फार मोठा आणि भव्य दिव्य असा संकल्प आपल्यासमोर ठेवलेला आहे. निमंत्रक आहेत त्या हिशोबाने.
माहिती
ताई, तुम्ही एक महिला आहात आणि महिला संघ सुद्धा या खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहे, काय सांगाल?
गेली सातत्याने चार वर्ष आम्ही हा प्रोग्राम आयोजित करतोय. तर शालेय त्याचप्रमाणे खुल्या महिला गट इकडे खेळा खेळाडू असतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा सहभाग असतो इकडे.
महिला किती आहेत संघात?
जवळजवळ शालेय आणि खुले वर्ग बघितले तर जवळजवळ शंभर ते दीडशे गट इथे खेळायला खेळाडू असतात.
सुरक्षेचं उपाय योजना केल्या होत्या?
सुरक्षेच्या इथे त्या त्यांना मेडिकल फॅसिलिटी, ॲम्ब्युलन्स इथे चोवीस तास बाहेर उभी असते. गेल्या वर्षी पण काही खेळाडूंना इथे इजा झाली होती, तर त्वरित आम्ही त्यांना मेडिकल उपचार दिलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर डॉक्टर चोवीस तास इथे अवेलेबल असतो. त्याप्रमाणे अजून काही इमर्जन्सी असेल त्याची पण आम्ही पूर्णतः काळजी घेतलेली आहे.
ते याच्यात नको ना इन्क्लूड करा. हा, ते वेगळं.
माईक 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 हा ताई,
तर काय सांगाल, भव्य क्रिकेट आपला कबड्डी स्पर्धा इथे आयोजित केली आहे, काय सांगाल?
हा आपला मातीतला खेळ आहे. मला वाटतं की महिलांचा संघही मोठ्या प्रमाणात इथे येत राहतात आणि ही ठाण्यात स्पर्धा होत होती इतके वर्ष, पण आज ही स्पर्धा इथे कळव्यात आयोजित केलेली आहे, तर त्या तीही आनंदाची बाब आहे आमच्यासाठी. आणि निश्चितच आम्हा सगळ्या कॉर्पोरेटर्स इथल्या ह्याला पाठिंबा असेल आणि जास्तीत जास्त संघ कसे येईल याच्यासाठी आम्ही शिवसेना सगळेच त्यासाठी प्रयत्नशील असू.
आयोजक कोण आहेत ते विचार.
या कार्यक्रमाचा आयोजक कोण असणार आहे? हा साहेब.
महाराष्ट्र माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष सन्माननीय राजा ठाकूर, त्याचप्रमाणे विकास दाभाडे समाजसेवक आणि उदय परमार हे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आणि त्यांची पत्नी सौभाग्यवती पूजा राजा ठाकूर या कार्यक्रमाच्या निमंत्रक आहेत. दरवर्षी अत्यंत उत्साहामध्ये हा कबड्डीचा थरार या ठिकाणी होतो, ठाणे जिल्ह्यामध्ये होतो. तो आता कळव्यामध्ये होणार आहे आणि पूजाताई या कळव्यातल्याच आहेत, माहेरवाशीण आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या वेळचा थरार हा या चौथ्या वर्षातला सगळ्यात जास्त मोठा आणि असं जे कबड्डीचे प्लेयर येतील ते कायमस्वरूपी या स्पर्धेची आठवण काढतील अशा पद्धतीने हा ही स्पर्धा होईल. का?